पुसेगाव मैदानामध्ये आणि कोण होणार गुलालाचा मानकरी हे तर सर्वांनाच चिंता पडलेली आहे. तर आपण आज भेट देतोय बुलढाणा एक्सप्रेस बब्या. तर बब्याबद्दल आपल्याला हे मालक आहेत. तर दादा, आपलं नाव काय आहे? ओके, तर आपला बुलढाणा एक्सप्रेस बब्या, तर बब्याबद्दल आपल्याला काय थोडीशी माहिती द्याल आपल्या चॅनलपर्यंत? बब्याबद्दल आपली माहिती सांगा ना.
काय आता सगळं सेकंड पाटामध्ये पण गाजलेलं आहे, आता इकडे पण गाजलेलं आहे.
ओके, तर आजच्या मैदानामध्ये आपला गटपास झाला बाबा बुलढाणा एक्सप्रेस. तर का- कोणत्या गटामध्ये होता?
त्रेचाळीसमध्ये.
त्रेचाळीस. आणि पायरा कोणाबरोबर आहे आजच्या?
छोटा राणा.
तर मंडळी पाहू शकता, बब्या डॉन आणि छोटा राणा. तर आज गटपास झालेले आहे आणि आता थोड्या वेळात सेमीमध्ये आपली चिठ्ठी उडणार आहे. तर त्याच्यामध्ये पण आपल्याला व्ह्यू पाहायला मिळणार आहे बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि राणा. तर त्याच्याबद्दल काय सांगू शकता की आजचा गुलाल आणि गुलालची मानकरी होणार आहे?
सगळ्यांना सगळ्यांना.
ओके, तर मंडळी, आज जर पाहायला गेलं तर पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये कोण होणार गुलालाचा मानकरी ही सर्वांना चिंता असते. आणि कारण मित्रांनो, एवढे मैदान खूप मैदानं होत असतात, पण मित्रांनो, ह्या मैदानावरचा व्ह्यू आणि ह्या मैदानाचा गुलालाचा मानकरी कोण होणार हे सर्वच लोकांना माहिती नसतं. पण ते पाहण्यासाठी खूप लांबून इथे लोक आलेले आहेत आणि ते पाहण्यासाठी आज आपल्याला पाहायला मिळणार आहे.